बाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपयेची मागणी केली व आलोसे गट विकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासाठी 18,000 रुपयेची मागणी केली. पंचासमक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आलोसे रवींद्र लाडे यांनी 8,000 रुपयेची लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वीकारली. तसेच आलोसे विजय लोंढे यांनी तक्रारदार यांच्याकडून 18,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली. आलोसे रवींद्र लाडे यांच्यामार्फत तक्रारदार यांच्याकडून लाच मागण्याचा व लाच स्वीकारण्याच्या कृतीस प्रोत्साहन दिले म्हणून अक्कलकुवा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, विलास पाटील, विजय ठाकरे, देवराम गावित, हेमंत कुमार महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महाले यांच्या पथकाने केली.